तर काय म्हणता, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आता आलाव बघा मस्तपैकी फॅमिली घेऊन बाहेर जेवायला. ए जकासमध्येच ए शिवानी खुश होती, खुशी पण खुश होती. आता बघायला लागलं ह्यांनी मेन्यू कार्ड, काय मागवायचं काय नाही, चालू आहे त्यांचं आपलं काय तर खटाटोप. इथं खुशी मीठ खात लागली, मीठ तर लय आवडते माकडिनीला. शिवानी बघती इकडे तिकडे, ह्या शेजारच्यांनी काय मागितलं, त्या शेजारच्यांनी काय मागितले. हां, नुसतं इकडे टुकर टुकर बघते बघा. अको खुशीचं काय चालू आहे. हां नमस्कार, हां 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 तुझं पण नमस्कार. आला आला माझ्यापाशी आला, फॅनपाशी आला. गावतंय का नाही काय मला काय कळना, पप्पाला गावतंय का नाही काय. आ नुसतं टुकर टुकर बघायला लागले तर कवाच्या धरणं. वेटरची वाट बघते तर काय की. आता मागे येऊलं बघा, अजून काही येईना, नुसतं यायची वाट बघायची. आता ह्यांना बसू दे इथंच, मी जाती तिकडचं बाहेरचा परिसर दाखवते जरा. इथनं बघा गाड्या ही दिसते त्या, इथनं काय दाखवता येईना मला. इथं पार्किंग आहे बघा, आणि पार्किंगच्या आतल्या साईडला असं खोप केली आणि मस्तपैकी जेवायला. आता इकडून दाखवते बघा, गाड्या लय भारी दिसते त्या. संध्याकाळचं गेलता ना, मग अंधाराचं लाईट्या लाईट्या गाड्यांच्या दिसते त्या, म्हणलं दाखवावं तरी. इथनं पण नीट येईना दावायला मला, जाऊ द्या आपण जाऊया. ए शिवानी आली उड्या मारत मारत मारत. तिला म्हणती मागं सरक तर सरकना, तिनं कॅमेऱ्यातच तोंड घालाय, आत्ता मागं सरकली. इथं काय मागवलेलं काय अजून आलं नाही, नुसतं वाट बघायची बघा, दुसरं काय नाही. आलं शिवानीनं चालू केलं, हा छान आहे, खायला पण चालू झालं. सूप मागवलं होतं बघा, इथं बटाट्याचं फिंगर चिप्स मागितलं होतं शिवानीच्या आवडीचं, आणि अजून लय काय काय मागवलं होतं, मंचुरियनसुद्धा मागवलं होतं बघा. तर या खायला मस्तपैकी. मी पण सूप खात होती, सुपात बुडवून मी तर फ्रेंच फ्राईज खात होती बघा, किती भारी. इथं सॉस दिलता पण तरी पण आपण चालू होतं माझं. आता सॉसमध्ये बुडवून खाल्लं बघा, आणि मग सूप मागवलं होतं, त्या सूपमध्ये बुडवून खाल्लं होतं. तर आता मागवलं पिठलं, रोट्या, आणि इथं आहे बघा मस्तपैकी भात, फ्राईड केलेला भात, लय भारी लागत होता भात. तर मीठ दी मीठ म्हणते ह्यांनी. तर चला आता जेवणं झाली, म्हणलं आता लेकरांना खेळायला न्यावं. लेकरं खेळायला एक घसरगुंडी आली. शिवानी, आता शिवानी बघा आली. ऐ इकडं आत्या खेळायला लागल्या त्या, इकडं शिवानी खुशी, इकडं आत्या. आता मी पण जाऊन ए आली मी. खेळा खेळा की,
असं जरा एकत्र खेळत जावा, सारखे भांडणं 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 करता हो.
कुठं भांडणं करता होता?
सारखं डुकून पुटूक करता एकमेकीला. हा?
आमचं पटत नाही हे आहे.
पटत नाही? काय होतंय?
काय म्हणते सापा मुंगसाचा दावा.
सापा मुंगसा चालाय.
दावा दावा.
हा, सापा मुंगसा दावा.
नाही बाबा, आपल्या तर तसं काय नाही.
नाही.
नाही, आता येच ना त्या मला डाव्या हाताने व्हिडिओ.
जाऊ दे.
असं येतंय बघा असं.
लय भारी व्हिडिओ येते तुम्हाला सांगतोय.
तुम्ही धरा तिकडून, तुम्ही धरा असं, असं धरा असं.
आता भांडण केली ना तुम्हाला दोघं मागं टाकून देणार आहे. व्हिडिओ का होईना, व्हिडिओ काढून आले बघा एकत्र.
दिसत नाही, एकच तोंड दिसतंय.
असं लांब करा की लांब.
माझा हात लांबत नाही.
हा, तुला येत नाही.
अगो.
तू पण गेली जाऊ. करायला सांगितलं.
अहो हे बट काय बघ, खाली बसायला येत नाही.
पडली व्हिडिओ काढायला. हा, अवघड आहे. बसा, फोटो काढतो, फोटो काढतो छान.
असं येतंय हो, तिकडच्या साईडला बसा तुम्ही.
फोटो काढतो. आता घेऊ जरा.
आता येतंय बघा.
एका वळीने काय घेतो तुझा मोबाईल किती?
माझा शिवानी थांबव ग, थांबव ग, व्हिडिओ द्यायचा आहे. खेळ आता.
तसंच करायचं.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला ना? आवडलाच असणार. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा शिवानीच्या गमतीला. तर चला, टाटा, बाय बाय.